सामाजिक कार्यकर्ते आणि बाल हक्क रक्षक डॉक्टर बिनू वर्गीस यांच्या अथक पाठपुराव्यामुळे चार दिवसांच्या बाळाची तस्करी थांबवण्यात आणि एक मोठं रॅकेट उघडकीस आणण्यात यश आलं आहे. मुंबईतल्या गजबजलेल्या परिसरात जन्मलेलं हे बाळ केवळ साडेपाच लाख रुपयात विकण्याचा प्रयत्न केला जात होता आणि ही घटना मानवतेला काळीमा फासणारी आहे. ही धक्कादायक माहिती स्थानिक गुप्त खबऱ्यांनी डॉक्टर बिनू वर्गीस यांच्यापर्यंत पोहोचवली. तात्काळ कृती करत अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील यांना याची कल्पना देण्यात आली. त्यानंतर झोन आठचे डी सी पी समीर शेख यांनी तात्काळ प्रतिक्रिया देत विशेष तपास पथक तयार केले. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे P I Dhananjay Shinde, P S I Jayashree Salunke आणि चुनाभट्टी पोलीस स्टेशनचे ए पी आय नवनाथ काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. एका बाळाची विक्री करताना दोन महिलांना साडेचार लाख रुपये घेताना रंगेहात पकडण्यात आलं. पोलिसांनी उघड केलं की याआधी एक लाख रुपये आगाऊ देण्यात आले होते. या महिलांपैकी एक बहात्तर वर्षीय वृद्धा आणि तिची पस्तीस वर्षीय मुलगी असून त्यांच्या विरोधात पॉक्सो आणि पीटा कायद्यांतर्गत याआधी गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणातील प्रमुख सूत्रधार समीर उर्फ नबील रिजवान शेख हा हिस्ट्री शीटर राजा उर्फ कौवाचा नातेवाईक असून या प्रकरणाचा या प्रकाराच्या प्रकरणात यापूर्वीही त्याला अटक झालेली आहे. या गंभीर प्रकरणात बी एन एस कलम तीन पाच, एकशे त्रेचाळीस तीन, एकशे त्रेचाळीस चार तसेच पॉक्सो कायद्यानुसार कलम एक्क्याऐंशी आणि सत्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली असून त्यामध्ये बाळाचे माता-पिता सुद्धा सहभागी असल्याचं समोर आलं आहे. डॉक्टर वर्गीस मागील दोन महिन्यांपासून या रॅकेटवर बारीक लक्ष ठेवून होते. याआधी एका मुलीच्या विक्रीसाठी चार लाखांची डील झाली होती, मात्र ती मुलगी गुपचूप दुसऱ्याच ग्राहकाला विकली गेल्याचे स्पष्ट झाले. शेवटी या टोळीने नवीन बाळ उभं करून दीड लाख रुपयांची अधिक मागणी केली. गोपनीय माहितीच्या आधारे गोवंडीतील शिवाजीनगर परिसरात सापळा रचण्यात आला. काल रात्री उशिरा पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत हे संपूर्ण प्रकरण उजेडात आलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.